सुरुवात झालेली आहे. संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदान सुरू राहणार आहे. अनेक दिग्गजांनी आपल्या मतदान केंद्रांवर पोहोचून आपला मतदानाचा हक्क बजावला. आपल्याला ही दृश्य दिसत आहेत. संजय शेंडे यांनी आपला मतदानाचा हक्क निमगाव या गावी जाऊन बजावलेला आहे. अहमदनगर इथं राम शिंदे यांनी मतदान केंद्रावर जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावला. पडसावळे सातारा इथं जाऊन महादेव जानकर यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. त्यांच्या आई त्यांच्या सोबत होत्या आणि त्या मतदान केंद्रापर्यंत पोहोचून त्या दोघांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. गिरीश बापटांनी सुद्धा पुण्यामध्ये आपल्या मतदान केंद्रावर जाऊन मतदानाचा हक्क बजावलेला आहे. विश्वजित कदम यांनी सुद्धा सांगलीमध्ये आपलं मतदान पार पाडलेलं आहे. त्यांनी सुद्धा त्यांच्या कुटुंबियांसोबत जाऊन आपलं मतदान पार पाडलंय. तर मरणानाथपूर इथं सदाभाऊ खोत यांनी मतदान केंद्रावर पोहोचत आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. सगळे दिग्गज आज मतदान केंद्रापर्यंत पोहोचले आणि त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. पुण्यामध्ये मतदान केल्यानंतर पुणेकर लगेचच कुठे जातात माहिती आहे? मिसळ खायला. कारण अनेक ठिकाणी मतदान करा आणि मिसळ खा अशी ऑफर आहे, तर काही ठिकाणी अशी ऑफर नसून सुद्धा मतदारांनी मतदानासाठी रांगा लावलेल्या बघायला मिळाल्या.
पुणे तिथे काय उणे, पुण्यामध्ये रांगा लागतात. पूर्वी जेव्हा ऑनलाईन नव्हतं तेव्हा मुलांच्या प्रवेशासाठी रांगा लागायच्या, सवाई गंधर्व महोत्सवाच्या तिकिटांसाठी रांगा लागतात, पुरुषोत्तम नाट्यकरंडकसाठी रांगा लागतात. आज मतदानासाठी पण रांगा लागलेल्या आहेत, परंतु पुणेकर खवय्ये पण आहेत आणि मिसळीसाठी पण रांगा लागलेल्या आहेत. आपण बघतोय की आज मतदान आहे आणि तरी सुद्धा लोकांचा उत्साह आहे. मतदान करून आलात तुम्ही?
हो, मतदान करून आलेलो आता.
दाखवा शाई. वा, आणि काय उत्साह होत्या, रांगा होत्या लोकांच्या?
हो, प्रचंड रांगा होत्या. आताची सुरुवात झालेली आहे, हळूहळू जोश वाढत जाईल.
हां, ओके, बर,
मी माझ्या पूर्ण फॅमिली, मी, माझी आई, माझे बाबा, आम्ही सगळ्यांनी मतदान केला.
अरे वा, म्हणजे पहिल्यांदा मतदान आणि मग खादंती.
हो, अगोदर देशाचं काम केलं, मग आपल्या पोटाचं काम केलं.
काय सांगाल, मतदान उत्साह होता यावेळेस?
हो, होतं, भरपूर उत्साह आहे.
भरपूर उत्साह होता.
हो.
हा, मतदान केलेलं आहे. बघा, आपण बघतोय की मतदान करून लोक येत आहेत.
हो, केलेलं आहे.
आपण अजून आढावा घेणार आहोत. अस्सल पुणेकर आहेत आपल्यासोबत. बघा, प्लास्टिक पिशवीवरती बंदी आहे म्हणून डबा घेऊन आलेले आहेत आणि हेल्मेट सक्ती आहे म्हणून हेल्मेट घालून आलेले आहेत. हा, म्हणजे खरोखर हे पण काय मतदान केलं की नाही आपण?
नाही, अजून करायचं.
मतदान करायचे पण मतदान करणार.
हो हो, नक्की नक्की.
नाव वगैरे चेक केलं यादीमध्ये, कारण बऱ्याच वेळा यादीत नाव नसतं.
नाही, सगळं चेक केलं.
चेक केलं, उत्साह आहे, पण आधी पोटोबा आणि मग विठोबा.
मग विठोबा.
काही लोकांचं बरं आहे, आधी पोटोबा मग विठोबा, आणि यांनी मात्र आधी मतदान केलंय मग इथे लाईनमध्ये आलेले आहेत. आणि काही ठिकाणी तर मिसळवरती मिसळ असं पण आहे. एक मिसळ जर तुम्ही मतदान केलं तर शाई दाखवली तर तुम्हाला एक मिसळ मिळणार, त्याच्यावरती दुसरी मिसळ मिळणार, परंतु दुसरी मिसळ खाणाऱ्यांनी सुद्धा मतदान केलं असलं पाहिजे. हे वेगळेपण आहे पुण्याचं. त्यामुळे उत्साह आहे लोकांचा. आपण बघतोय की मतदानाचा टक्का हा वाढत चाललेला आहे. गेल्या वेळी म्हणजे 2014ला 54% मतदान होतं, यावेळी ते किमान 60% जावं यासाठी प्रयत्न आहेत. त्यामुळं आम्ही आवाहन करतो की तुम्ही मतदान करा, मतदान चुकवू नका. 5 वर्षानंतर हा लोकशाहीचा उत्सव आहे, त्याच्यामध्ये सहभागी व्हा. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदमसह अद्वैत मेहता, News18 Lokmat, Pune.
News 18 Lokmat सुद्धा आवाहन करत आहे, घराबाहेर पडा, घरात बसून राहू नका आणि मतदानाचा आपला हक्क नक्की बजवा. jalgaon जिल्ह्यातील रावेर तालुक्यामध्ये विवरा या गावांमध्ये काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर उल्हास पाटील यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. उल्हास पाटील आपल्याला बघायला मिळत आहेत. jalgaon इथं रावेर या ठिकाणी मतदान केंद्रावर जाऊन त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. आपल्या कुटुंबियांसोबत ते मतदान केंद्रावर पोहोचले आणि त्यांनी आपला मतदानाचा हक्क पार पाडलेला आहे. जेव्हा ते मतदानासाठी आले तेव्हा आपण बघतोय प्रचंड गर्दी आजूबाजूला त्यांच्या बघायला मिळत होती. jalgaon मुक्ताईनगर या तालुक्यातील कोथळी या गावामध्ये एकनाथ खडसे आणि रक्षाताई खडसे यांनी कुटुंबासह आपला मतदानाचा हक्क बजावला. एकनाथ खडसे दृश्यांमध्ये बघायला मिळतात. काही दिवसांपूर्वी ते आजारी होते, रुग्णालयामध्ये दाखल सुद्धा होते. रक्षाताई खडसे यांच्या प्रचारासाठी जोरकसपणे ते उतरू शकले नाही अशाही प्रकारे चर्चा होती. मात्र आपण बघतोय सहकुटुंब मुक्ताईनगरच्या मतदान केंद्रावर पोहोचून त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. उमेदवार रक्षा खडसे सुद्धा आपल्याला दृश्यांमध्ये बघायला मिळत आहेत, एकनाथ खडसे यांच्या सून, ज्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. औरंगाबादमध्ये काँग्रेस